स्तोत्रसंहिता अध्याय सत्तांतीस वचन एकवीस ते चाळीस. वाईट माणूस पैसे चटकन उसने घेतो आणि कधीही परत करीत नाही, परंतु चांगला माणूस उदारहस्ते इतरांना देतो. जर चांगल्या माणसाने लोकांना आशीर्वाद दिले तर त्या माणसांना देवाने कबूल केलेली जमीन मिळेल, परंतु जर त्याने त्यांच्या वाईटाची इच्छा प्रकट केली तर त्यांचा नाश होईल. परमेश्वर सैनिकाला सावधगिरीने चालण्यास मदत करतो. परमेश्वर त्याला पडण्यापासून सावरतो. जर सैनिक पळत पळत त्याच्या शत्रूवर चढाई करत असेल तर परमेश्वर त्याचा हात धरून त्याला पडताना सावरतो. मी तरुण होतो आणि आता म्हातारा झालो आहे आणि देवाने चांगल्या माणसांचा त्याग केल्याचे मी कधी पाहिले नाही. चांगल्या माणसांची मुले अन्नासाठी भीक मागताना मी कधी पाहिली नाही. चांगला माणूस दुसऱ्यांना सरळ हाताने देतो आणि चांगल्या माणसाची मुले म्हणजे जणू ईश्वरी कृपाच असते. जर तू वाईट गोष्टी करायला नकार दिलास आणि चांगल्या गोष्टी केल्यास तर तू सर्वकाळ जगशील. परमेश्वराला न्याय आवडतो. तो त्याच्या भक्तांना मदत केल्याशिवाय राहत नाही. तो त्याच्या भक्तांचे नेहमी रक्षण करेल पण दुष्टांचे निर्दालन करेल. चांगल्या माणसांना देवाने कबूल केलेली जमीन मिळेल, ते सदैव त्या जमिनीवर राहतील. चांगला माणूस चांगला उपदेश करतो आणि त्याचे निर्णय सर्वासाठी योग्य असतात. परमेश्वराची शिकवण त्याच्या मनात, हृदयात असते. तो योग्य मार्गाने जगण्याचे सोडून देत नाही. परंतु दुष्ट लोक चांगल्यांना दुःखी करण्याचे वेगवेगळे मार्ग शोधून काढतात. ते चांगल्यांना मारण्याचा प्रयत्न करतात, परंतु परमेश्वर त्यांना तसे करू देत नाही. तो चांगल्यांना दोषी ठरवू देणार नाही. परमेश्वर सांगतो तसे करा. परमेश्वराच्या मदतीची वाट पहा. त्याला अनुसरा. दुष्टांचा नाश होईल, परंतु परमेश्वर तुम्हाला महत्त्व देईल आणि देवाने कबूल केलेली जमीन तुम्हाला मिळेल. मी फोफावलेल्या सशक्त झाडासारखा दुष्ट माणूस पाहिला होता, परंतु नंतर तो नाहीसा झाला. मी त्याला शोधले पण तो मला सापडला नाही. शुद्ध आणि सत्यवादी राहा. शांती करणाऱ्यांना खूप संतती लाभेल, परंतु जे लोक नियम पाळत नाहीत त्यांचा नाश होईल आणि त्यांच्या संततीला देश सोडून जाणे भाग पडेल. परमेश्वर चांगल्या माणसांना तारतो. ते जेव्हा संकटात सापडतात तेव्हा परमेश्वर त्यांची शक्ती होतो. परमेश्वर चांगल्या माणसांना मदत करतो आणि त्यांना तारतो. चांगले लोक परमेश्वरावर अवलंबून असतात आणि तो त्यांचे वाईट लोकांपासून रक्षण करतो. स्तोत्रसंहिता अध्याय सत्तांतीस वचन एकवीस ते चाळीस.